प्रयत्न केला जातो. का केला जातोय? आंबेडकरी चळवळीवरती श्रद्धा असणाऱ्यांच्या मनामध्ये संशय निर्माण करणं आणि त्यांना या संबंध निवडणुकीच्या राजकारणामध्ये मतदानाच्या साठीच त्यांच्या बाजूला वळणं एकमेव हेतू त्या ठिकाणी. त्या देशाला 1950 सालामध्ये आपण रिपब्लिक ऑफ इंडिया म्हणून घोषित केलं. काँग्रेसची राजवट या देशामध्ये दीर्घकाळ त्या ठिकाणी राहिली. पण 2015 सालामध्ये नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाल्यावर या देशामध्ये 65 वर्षानंतर पहिल्यांदाच संविधान दिन साजरा करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला. ते संविधान आता मोडणार आहेत असे अभय त्या ठिकाणी उचलले जातात. अल्पसंख्याक समाजामध्ये तर वेगवेगळ्या पैचा विषारी प्रचार प्रकार व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातो आहे. मला आज आव्हान त्यांना द्यायचं आहे अनंत गीतेना, 370 कलम केव्हा लागू झालं या देशामध्ये? घटनेमध्ये 370 कलम इंदिराजींनी त्या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवले. एवढ्यासाठीच एखादी अभूतपूर्व परिस्थिती एखाद्या राज्यात आणि देशामध्ये निर्माण झाली तर त्या 370 कलमाचा वापर करण्याचा अधिकार भारत सरकारला ठेवला. हे 370 कलम, त्या 370 कलमाचा वापर झाला. केव्हा झाला? काश्मीरमध्ये अशांतता निर्माण झाली. फारुख शेख अब्दुल्ला त्यावेळेला काश्मीरचे मुख्यमंत्री होते, इंदिराजी त्यावेळेला देशाच्या पंतप्रधान होत्या. त्या दोघांच्या चर्चेनुसार करारानुसार 370 लागू झालं. 370 मध्ये नेमकं काय? तर जम्मू काश्मीरमध्ये जम्मू काश्मीरच्या जनतेखेरीज, तिथल्या नागरिकांखेरीज देशातल्या कुठल्याही अन्य नागरिकाने त्या ठिकाणी गुंतवणूक करू नये. आपण म्हणतो आपला देश खंडप्राय आहे, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत या देशाची ओळख आहे, पण काश्मीरमध्ये मात्र कोणाची गुंतवणूक होता कामा नये. काश्मीरला स्वर्ग म्हटलं जातं, पण त्या ठिकाणी मर्यादा करण्यामध्ये आला हे 370 कलम. 370 कलम लागू झालं, पण आपल्याकडच्या अल्पसंख्याक समाजाला काय फरक झाला का? 370 कलम उठवलं गेलं म्हणून काय आपल्या अल्पसंख्याक समाजाला त्याची काय तोशील लागली का? काही स्वायत्तता आली, पायाभूत सुविधा त्या सगळ्या परिसरामध्ये निर्माण झाल्या. केवळ CAA कायदा नेमकं काय म्हणतोय? या देशामध्ये ज्यावेळेला फाळणी झाली त्या फाळणीमध्ये या देशातील हिंदू, ख्रिश्चन, शीख, जैन, बौद्ध जो जो म्हणून या देशातला नागरिक पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान, नेपाळच्या देशामध्ये गेला, त्यांना पुन्हा राष्ट्रबद्ध नागरिक म्हणून या देशामध्ये यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची वर्ष कमी केली, हा CAA कायदा या ठिकाणी म्हणतो. या देशातल्या मुस्लिम समाजाचा त्याच्यावरती काही सुतराम परिणाम नाही. मतांच्या राजकारणासाठी अल्पसंख्याक समाजामध्ये दूषित पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जात आहे. भाई, मला अभिमान आहे की बॅरिस्टर अंतुलेचं नेतृत्व या जिल्ह्याने पाहिलं, सेक्युलर नेतृत्व पाहिलं. त्याच अंतुले साहेबांच्या वरती अनंत गीते 2009 सालामध्ये तुम्ही टीका करत असताना हिरवा साप म्हणून तुम्ही त्यांच्यावरती टीका केली. मुस्लिमांच्या बद्दलचा द्वेष तुमच्या मनामध्ये कायम राहिला. महेंद्र दळवीने मगाशी या ठिकाणी उदाहरण दिलं. या भागातला सामाजिक सलोखा जपण्याचं काम आम्ही मंडळींनी केलंय, आज केलंय, काल केलं आणि उद्याही करत राहू, हे सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं.
त्या नावाने आज दुर्दैवीरित्या त्या पद्धतीचा प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न निवडणुकीच्या तोंडावरती त्या ठिकाणी केला जातो. आज आपल्याला उत्तर द्यायचं आहे. देशाची एकात्मता, अखंडता, सार्वभौम आम्हाला टिकवायचं आहेच. रोडमॅप केला पंतप्रधानांनी 2047चा. 2047 का? 2047 साली या तुमच्या आणि माझ्या स्वतंत्र भारताला 100 वर्ष पूर्ण होतील त्याचा रोडमॅप तयार केला आहे. आणि सुनील तटकरेचा रोडमॅप हाच आहे की पुढचे 5 वर्ष त्या रोडमॅपच्या आधारे या मतदारसंघामध्ये भारत सरकारच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाच्या योजना आणणं हा सुनील तटकरेचा रोडमॅप आहे. त्या रोडमॅपवर गेली मी 40 वर्ष काम करतात. भाऊ, तुम्ही 84च्या आसपास राजकारणात आलं, त्याच्या आधी आला असाल कदाचित. मी 84 साली राजकारणामध्ये आलो. माझ्या राजकारणाला 23 मेला 40 वर्षे पूर्ण होते. मला 85 साली इंडियन नॅशनल काँग्रेसचं तिकीट मिळालं. आताच्या पंजाबच्या निशाणीवरती मी 14 माणगाव मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढलो, ज्यावेळेला काँग्रेसला 400 जागा मिळाल्या. का मी सांगतोय, गेल्या 40 वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये विकास हे नजरेसमोर ठेवून आम्ही मंडळी त्या ठिकाणी काम करत आलो. जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, भाऊ त्यावेळेला आमचा प्रतोद होते, प्रकाश धुमाळ आमचे त्यावेळेला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते. जिल्हा परिषदच्या माध्यमातून अलिबाग तालुक्यामध्ये तर केलंच, रायगड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत लोकांच्या मध्ये विकास आणि विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न त्या कालावधीमध्ये आम्ही सर्वांनी मिळून सामुदायिकरित्या केला. गीते साहेब उभे आहेत, त्यांची भाषा जर का आपण पाहिली, नशिबान आहेत, 6 वेळेला खासदार झाले, 10 वर्षे ते मंत्री राहिले. वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये 5 वर्ष मंत्री होते विजूभाऊ. अर्थ नियोजन खातं काही काळ होतं, नंतर ऊर्जा खात्याचे कॅबिनेट मंत्री त्या ठिकाणी झाले. कॅबिनेट केंद्राचा ऊर्जा मंत्री काय काम करू शकतो, अनेक वेळा केंद्राच्या ऊर्जा मंत्र्यांच्या माध्यमातून मी पाहिलेलं आहे. अनंत गीते साहेब, लाईटचा एखादा पोल सुद्धा तुम्ही या जिल्ह्यामध्ये आणला नाही. या सुनील तटकरेकडे 2008 सालामध्ये ऊर्जा खातं दिलं गेलं, त्याला महाराष्ट्रामध्ये 16-16 तास भारनियमन होतं, 16 तास भारनियमन महाराष्ट्रामध्ये होतं. विरोधक टीका करत होते महेंद्रजी, या सुनील तटकरेंनी उपाययोजना केल्या त्या 8 महिन्यामध्ये 16 तासाचं भारनियमन मी 4 तासामध्ये आणलं. इतक्या उपाययोजना केल्या, आज राज्य भारनियमन मुक्त आहे. जेवढी वीज लागते तेवढं उत्पादन आज महाराष्ट्रामध्ये आहे. या जिल्ह्यामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी 2008 सालामध्ये मी 55 कोटी रुपये दिले. 2008चे 55 कोटी म्हणजे आता 550 कोटी. सरळ रुपयाचं अवमूल्यन झालंय, रुपयाची किंमत त्या ठिकाणी मांडली गेली. या उलट तुमची भाषा काय? महेंद्र दळवींना तुम्ही गद्दार म्हणता, शैतान म्हणता, मलाही तुम्ही विश्वासघातकी म्हणता. तुमची जनतेशी बांधिलकी काय त्या ठिकाणी राहील? बाटली बाटलीत भूत. होय, खरं आहे. 2019 सालामध्ये ज्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यावेळेला या राज्यातल्या जनतेने निर्णायक कौल दिला होता. मला आज मोकळेपणाने या ठिकाणी सांगायचं आहे, अलिबागच्या जयंत पाटलांना सुद्धा 2019 सालाचा निकाल काय होता? भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांना दोघांना मिळून 162, 105 कमळ, 57 का 58 धनुष्यबाण, 163 झालं. मित्रपक्ष 12-13, 175चं स्पष्टपणाचं बहुमत. का नाही सरकार त्याला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना स्थापन झालं? का नाही उद्धवजी तुम्ही त्याला सरकार स्थापन करू शकलात? आयुष्यभर या सोनिया गांधींच्या बद्दल संजय राऊत तुम्ही ज्या सामन्यातून प्रहार करत आलात, त्या सोनिया गांधीच्या चरणी जाऊन उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्याच वेळेला अनंत गीतेंनी रानवलीला श्रीवर्धन तालुक्यामध्ये शिवसेनेचा मेळावा घेतला आणि त्यांनी सांगितलं की शरद पवार पाठीत खंजीर वसंतदादांच्या खुपसून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, ते आमचे कदापि नेते होऊ शकणार नाही, असे पवार साहेबांच्या बद्दल बोलणारे अनंत गीते त्यांचे पाय धरून फिरतायत. मला समाधान. जयंत पाटील, 2009 सालामध्ये तुम्ही पहिल्यांदाच, मी आज तुम्हाला आव्हान देतो आहे, या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका झाल्या, 52, 57, 62, 67, 71, 78, 80, 84, 89, 91 ते 2009 पर्यंत आलटून पालटून शेका पक्ष आणि काँग्रेस, शेका पक्ष भाऊ जिल्हा परिषद लोकसभेची निवडणूक लढवत आला. ते अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे अखिल भारतीय सरचिटणीस झाले आणि त्यांनी स्वतःहूनच लोकसभेतून शेका पक्ष हद्दपार केला आणि शिवसेनेच्या अनंत गीतेला पाठिंबा दिला. इतिहास बघा, मी सांगतो ते खोटं असेल, याच ठिकाणी सभा घ्यायची माझी तयारी आहे, त्यांनी यावं आणि मी सांगतो ते खोटं आहे त्यांनी सांगावं. तुम्ही त्यावेळेला शिवसेनेची युती केली, 4 आमदार तुमचे निवडून आले, लोकसभेतून शेका पक्ष तुम्ही बाजूला काढला. होय, मला जाणीव आहे आणि मी बोलतोय या चोंडीच्या नाक्यावरती 2019 सालामध्ये मला शेतकरी कामगार पक्षाची मदत झाली, पप्पांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाची मला मदत त्या ठिकाणी झाली. मला 17,000चं मताधिक्य अलिबागला मिळालं, मी अमान्य करत नाही, तुमच्या मदतीने मिळालं. पण 2019 सालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महेंद्र दळवींनी तुमचा 35,000 पराभव केला. तो मी सुतारवाडी वरना गीताबागेतून रिमोट करून करतो, तर मग 17,000ची आघाडी तुमच्यामुळे मला मिळाली नाही. माझीच ताकद अलिबागमध्ये पेझारकरांपेक्षा जास्ती आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी म्हणावं लागतं. ते त्यांच्या कर्तृत्वावरती निवडून आले, माझा सूतभर हात नाही. भाऊ, मी त्याला जयंत पाटलाला विचारलं, मी अलिबागला येऊ का? म्हणाले तुझी 2,000 मतं आहेत, फक्त 2,000 मतं, तुझ्या लोकांना तुझ्या पक्षाच्या कार्यालयात बोलव, मी तिथं सांगेन आणि तुझी 2,000 मतं मी मिळवण्याचा प्रयत्न करेन. मी म्हटलं मी मुरुडला येऊ का? ते म्हणाले मुरुडला मनीषाताई मीनाक्षीताई बघतायत, तुला मुरुडला यायची गरज. मी म्हटलं चणेरा आणि दापोली सानेगावच्या पट्ट्यात येऊ का? ते म्हणाले नाही, तिथे कल्पनाताई बघतायत, तुला यायची गरज नाही. आलो, बोलवलं असतो तर नक्कीच आलो असतो. तुम्ही तुमच्या कर्तृत्वावरती महेंद्र दळवी आलात, तुमच्या यशामध्ये माझा सुखभर नखाचा वाटा हिस्सा नाही, पण संशयाचं वातावरण निर्माण करत स्वतःचा अपयश झाल्यासाठी काय पद्धतीने आरोप केले जातात त्याचं उदाहरण त्या ठिकाणी. आज योग्य निर्णय घेतला एकनाथराव शिंदेनी.
त्या कालावधीमध्ये जी काय त्यांची हे होत होती त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घेतला, NDA मध्ये झाले, राज्याचे मुख्यमंत्री झाले. तुम्ही मंडळी सुद्धा एकनाथरावांच्या बरोबर गेला. विधान परिषदेच्या निवडणुकीचा निकाल लागायच्या वेळेला अजितदादांचा मला रात्री फोन आला, म्हणाले सुनील, एकनाथराव शिंदे काय आमदारांना घेऊन बाहेर पडले. मी लगेच महेंद्र दळवींना फोन लावला, भरत शेठला लावला, महेंद्र थोरवे लावला, तिघांचे मोबाईल स्विच ऑफ आले. त्याला मी दादाला सांगितलं की दादा, या तिघांचे मोबाईल स्विच ऑफ आहेत म्हणजे गडबड खरी आहे. वस्तुस्थिती आहे ती सांगतो, जी आहे ती खरी आहे. तुम्ही गेला, निर्णय घेतला, सरकार स्थापन केलं आणि आज अभिमानपूर्वक मला सांगायला अभिमान वाटतोय, आत्तापर्यंतच्या इतिहासात अलिबाग मतदारसंघामध्ये जेवढा निधी आला नसेल तेवढा महेंद्र दळवीने आणून या मतदारसंघाचा कायापालट त्या ठिकाणी. आम्ही मंडळी सत्तेमध्ये सहभागी झालो. होय, आमचा संविधान आहे, माझा जाहीरनामा या ठिकाणी आहे, त्याच्यात संविधान पहिल्या पानावरती लिहिलेलं आहे. शिवशाहू फुले आंबेडकरचा सामाजिक वसा घेऊन आम्ही सत्तेमध्ये झालो, बहुजनाच्या व्यापक हितार्थ त्या ठिकाणी. अलिबागला जसा निधी आणला गेला, शिवदाला निधी आदितीने आणला, भरत शेट्टी आणला, थोरवेने त्या ठिकाणी आणला, रवी शेट्टी आणला, तिकडे बालदीने आणला असेल, प्रशांत ठाकूरांनी आणला असेल, योगेश कदमांनी आणला. सत्तेतल्या या बदलाच्या नंतर लोकांच्या अपेक्षा त्या ठिकाणी उंचावल्या गेल्या, त्याचं परिणामकारकरित्या काम करण्याची भूमिका घेतली. आज मी मुरुडला होतो, फार मोठी मिरवणूक रोड शो मुरुडला झाला. सकाळची राजपुरीची मिटिंग तर महिलांची उपस्थिती लक्षणीय त्या ठिकाणी. त्यानंतर आमच्या RPIची मिटिंग झाली, त्यालाही उपस्थिती होती. नांदगावला तर पारावर बैठक झाली, त्यालाही प्रचंड उपस्थिती. बोर्लीची उपस्थिती लक्षणीय होती आणि वरकेची होती आणि इथे सुद्धा. पण भाऊ काय पाहिलं, 31 तारखेला मला डिसेंबरला मुरुड महोत्सवाच्या निमित्ताने बोलवलं गेलं, मी गेलो होतो. नेहमीप्रमाणे आमची मस्ती नेहमी चालायची, ती नेहमी चालतेच तिथं. मी ह्यांना म्हटलं, तुम्ही 2019 सालाला का विजयी झालात? तर साळाव ते मुरुडचा रस्ता पंडित पाटलांनी मी आज जाहीर आरोप करतो, मला काय त्याच्या भीती वाटलं तर काय कारण नाही. 7.5 कोटी रुपयाचा तुम्ही घेतला, तो रस्ता तसा ठेवला, ते खड्डे तसे ठेवले, त्या लोकांचे शाप तुम्हाला भोवले आणि त्या लोकांनी महेंद्र दळवींच्या पाठीमागे ताकद उभी केली. मी त्यांना सांगितलं, तो रस्ता तुमची वाट बघतोय, तुम्हाला मी आज आवाहन करतो आहे की हा रस्ता जो या सगळ्या परिसरातील पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे, त्याच्यासाठी तुम्ही काम केलं पाहिजे. त्यांनी माझं ऐकलं, अनेक वेळेला ऐकतात, अनेक वेळेला ऐकत नाहीत, पण त्यावेळेला ऐकलं. हो, ऐकलं ते ऐकलं सांगितलं. 38 कोटी रुपयाचा त्यांनी निधी दिला आणि तो रस्ता आज आपल्या कुरुलच्या फाट्यापासून ते पार मुरुडपर्यंत इतका चांगला केला आहे की तिथली जनता आयुष्यभर तुम्हाला विसरणार नाही.
काम करण्याची मानसिकता लागते. आज आपण सगळेजण रोरो सर्व्हिसमुळे मुंबईला जवळ जोडलं गेलो. करोनाच्या कालावधीमध्ये संबंध साऊथ मुंबई, नरिमन पॉईंट, कुलाबा सगळं काय आज या ठिकाणी अलिबागच्या परिसरामध्ये आलं. अटल सेतू झाल्याच्या नंतर कोकणच्या विकासाचं नवीन दालन सुरू झालं. रोरो सर्व्हिस अलिबाग पुरता सीमित आहे, पण त्या ठिकाणी ते काम झाल्याच्यामुळे एक चांगला परिणाम त्या ठिकाणी झाला. या देशातला सर्वाधिक 21 किलोमीटर लांबीचा पूल कुठला देशातला विजूभाऊ, तर तो अटल सेतू आहे. या पुलाचं बिल मी मांडलं विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना. विलासजी नाईक ऐका, तुम्ही टिपण करून ठेवा. बिल मी मांडलं, त्याच्यामध्ये या पुलाचा अंतर्भाव होता, याची निविदा मी काढली. दोन अंबानी बंधूंचा वाद झाला, मुकेश अंबानी आणि अनिल अंबानीचा. हायकोर्टात गेलं, निविदा आमची रद्द झाली. नंतर तो पूल होणार होता असे वातावरण तयार झालं. नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेला झाले. जायका पंतप्रधानांचे जपानच्या पंतप्रधानाशी जवळचे संबंध असल्यामुळे त्यांना भारतात आणलं आणि 0.1% दराने 20,000 कोटी रुपयाचं कर्ज मिळालं आणि देशातील सर्वाधिक लांबीचा पूल अटल सेतू त्या ठिकाणी तयार झाला. त्याचं श्रेय एनडीएला झालं. तो पूल चिवडी ते नाभा आहे. एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी रेवस रेडी रस्त्याचं स्वप्न पाहिलं. ते 80 साली मुख्यमंत्री झाले, त्यावेळेला इथे कामही सुरू झालं, सबडिव्हिजन आलं, दोन्ही बाजूची अप्रोचेस करण्याची पावलं उचलली गेली. अंतुले साहेब सत्तेवर गेले, तो पूल आणि तो रस्ता तसाच राहिला. राज्यात एकनाथराव शिंदेचं सरकार आलं, महेंद्र दळवी सरकार दमदार किमयागार, सगळ्यांना भुलवणारा आमदार. त्यांनी काय शिंदेच्या वरती जादू केली मला माहीत नाही, पण त्यांचं त्या पुलाचं निविदा त्यांनी काढली. पलीकडची निविदा भाऊ काढण्यासाठी माझ्याकडनं मी प्रयत्न केले. साळाव खाडीवरचा पूल असेल, तुरमाडीचा पूल असेल, आगरदांडा ते तुरमाडी, पलीकडे बाणकोट बाणकोट खाडीचा असेल, आंदरला केळशीचा असेल, सगळ्या पुलाच्या कामाची निविदा निघाली, पण काम सुरू होईल का? तर रेवसकरांच्यासाठी JSWनी म्हणजे हे तथाकथित जे 40 वर्षाचे विरोधक आहेत ना, त्यांनी अडचण काढली की आता मोठ्या बोटी येणार आहेत, मोठ्या मोठ्या, त्या पुलाची उंची वाढवली गेली पाहिजे. 7-8 महिने तो पूल थांबला. माझ्या लक्षामध्ये आलं, मी बैठक लावली, तुम्ही पण होता, संजय बनसोडेकडे अधिकारी दाद देत नव्हती मेरीटाईम बोर्डाची. अजितदादांकडे बैठक लावली, आमदारी तिथं आले आणि अजितदादांची कशी काम करण्याची पद्धती आहे महाराष्ट्राच्या जनतेने पाहिली. फक्त नजर टाकली त्या पराग जैनवरती, 15 मिनिटाच्या आत MMBने परवानगी दिली. आता ते निविदा झाली, आता आचारसंहिता संपल्यावर त्याचं काम सुरू होईल. दीर्घकाळ रेगाळलेल्या कामाला त्या ठिकाणी चालना मिळाली. आता हा रस्ता रेवस रेडी त्या ठिकाणी. अशा अनेक कामं भविष्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी होणार आहेत. वसई, विरार, अलिबाग कॅरिडॉर त्याच्या भूमी संपादनाचं काम सुरू झालं. मुंबई पुण्याच्या धर्तीवरती, नागपूर मुंबईच्या धर्तीवरती ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे करण्याची भूमिका एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादांच्या सरकारने त्या ठिकाणी घेतली. ते काम उद्याच्या भविष्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. रेवस तो रेडी रस्ता पूर्ण करणं हा माझा रोडमॅप त्या ठिकाणी. तुम्ही आरसीएफचा उल्लेख या ठिकाणी केलात. एकेकाळी आरसीएफ आला, त्यावेळच्या भूमिपुत्रांना सामावून घेण्यात आलं. 145 भूमिपुत्र त्या ठिकाणी राहिले. हे संघर्ष केला. विस्तारीकरणाचा प्रकल्प मी मंजूर केला.
यांनी केवळ प्रकल्पग्रस्तासाठीच त्यावेळेला जनसुनावणी थांबवली. यांची समजूत घातली, म्हटलं ती जनसुनावणी उद्या, प्रकल्पाचा विस्तार उद्या 7-8 कोटी हजार रुपयाचा आपण त्याच्यामध्ये सामान घेऊ. पुन्हा RCF नेहमीप्रमाणेची भूमिका घेतली. तेही संघर्ष करत आले. मनसुख मांडव्याची भेट घेतली, उत्तर मिळत नव्हतं. मला आज आचारसंहिता असेल तरी स्पष्टपणे सांगितलं पाहिजे, तुम्ही सगळेजण ऐका. अमित भाईंच्या जवळ चर्चेला, राजकीय चर्चेला आम्ही गेलो होतो. मुख्यमंत्री होते, दोन्ही उपमुख्यमंत्री होते, प्रफुल्ल पटेल होते, चंद्रशेखर बावनकुळे होते आणि मी होतो. चर्चा भाऊ रात्री 1 वाजता सुरू झाली, 3 वाजता संपली. जागा वाटप ती संपली आणि आम्ही निघणार तेवढ्यात मी एक कागद हातात घेतलं. हे सगळेजण माझ्याकडे बघतात की राजकीय संवाद संपल्यावर पहाटे 3 वाजता सुनील तटकरे अमित भाईंच्या हातात काय कागद देतोय. कागद मी तो दिला, तो ध्यानी दिलेलं पत्र माझ्या लेटरवरती इंग्लिश ट्रान्सलेशन करून दिलं. म्हटलं RCF का एक कागज है. बोले क्या है? मैंने बोला कि RCF के वहाँ विस्तारीकरण हो रहा है, 7-8 हजार करोड़ की इन्वेस्टमेंट वहाँ पे आ रही है, लेकिन प्रकल्पग्रस्तों को लेने के लिए RCF तैयार नहीं. तो क्यों नहीं तैयार? मैं बोला नहीं तैयार. त्यांनी मला शब्द दिला, 80%, 80% अलीबाग की विस्तारीकरण में तुम्हारे रायगढ़ के लोग लगेंगे, ऐसा अमित भाई का शब्द है. राजकीय चर्चा केलेला आम्ही त्यावेळेला या विषयावरती चर्चा करतो. आज आपल्याला आश्वस्त करतो की RCFच्या विस्तारीकरणाचा प्रकल्प असेल, गेलचा असेल, स्थानिकांना त्या ठिकाणी काम करायला मिळालंच पाहिजे, याच्यात जराही तडजोड आमची कोणाची असत नाही. 4Gचा नेटवर्क आजही आपण पाहतो की अनेक वेळेला आपल्याला 4Gचा नेटवर्क त्या ठिकाणी नसतं. कोरोनाच्या वेळेला 1 वर्ष मुलांचं वाया गेलं. आणि भारत सरकारने 57,000 कोटी रुपये BSNL दिल्यावर खासदारांना त्यांनी विचारलं की तुम्हाला काय अभिप्राय त्या ठिकाणी आहे. त्यावेळेला ते काम करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं त्या ठिकाणी उचलली गेली. आणि आज मी आपल्याला आश्वस्त करतो आहे, माझ्या लोकसभा मतदारसंघात अलिबाग, पेण, श्रीवर्धन, महाड, दापोली आणि गुहागर या 6 लोकसभा मतदारसंघात 1000 कोटी रुपयाचे टॉवर्स उभा करण्याचं काम सुरू आहे. 2024च्या अखेरीस वाडी वस्ती राहणार नाही की ज्या ठिकाणी 4Gचं नेटवर्क राहणार नाही, असं काम खासदार या नात्याने माझ्याकडनं त्या ठिकाणी रोडमॅप तयार आहे आपला. मच्छीमारांची जेटीची 1000 कोटी रुपयाची कामं आज आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहेत. अशा पायाभूत सुविधा निर्माण करणं, रोजगाराची संधी उपलब्ध करणं, पालकमंत्री उदय सामंत यांच्याकडे उद्योग खातं आहे, पण प्रदूषण करणारा एकही कारखाना कोकणामध्ये आणून न देणं आणि त्याच्यातून रोजगाराची निर्मिती करत असतानाच पर्यटनावरती आधारित रोजगार निर्माण करणं हा आमचा रोडमॅप घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतो. गीते साहेब, याच्यातलं काय तुम्ही केलं सांगा, काय करणार आहात ते सांगा. पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारल्यावर ते चिडतात, हसतात, छद्मी हसतात, सरोवराला कुठं होतात, निसर्ग चक्रीवादळाला कुठं होतात. निसर्ग चक्रीवादळाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी मी अलिबागला होतो, महेंद्र दळवी अलिबागला होते, आदिती श्रीवर्धनला गेली, भरत शेठ त्या ठिकाणी होते. लोकांच्या सेवेसाठी ज्याला लोकांना गरज लागत असते त्या त्यावेळेला आम्ही उपलब्ध राहत होतो. गीते साहेब, या संकटाच्या कालावधीमध्ये तुम्ही कधी आला नाही. तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही छद्मी असता. आणि आश्चर्याची गोष्ट, आश्चर्य नाही मला वाटलं, ज्यावेळेला हसत होते त्याला पाठीमागे असे हात करून अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे नेते जय भाई जयंत पाटील पाठीमागे उभे होते.
पुरोगामी विचाराचे म्हणवणारे जयंत पाटील, शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्यासाठी जन्माला आले म्हणून म्हणणारे जयंत पाटील, या प्रश्नाच्या वेळेला ते पण असतात. संवेदना काय? संवेदनाहीन माणसं ज्यावेळेला असतात आणि संवेदना ठेवून माणसं असतात त्यांच्या निर्णय क्षणाला त्या लोकसभेच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. मला विश्वास आहे तुमच्या नेतृत्वाखाली, महायुतीच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये मताधिक्य मिळेलच, पण तेवढा पुरता सीमित थांबायचा नाही. आता लोकसभा जिंकू, विधानसभा जिंकू, पण जसं मुंबईमध्ये म्हटलं जातं ती मुंबई महापालिका ही उबाठाचा सेनेची आत्मा आहे. ती गेली तर मासा जसा पाण्यात बाहेर पडतो तसं या जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्षाचा आत्मा जिल्हा परिषद आहे, बाकी काही नाही. तो एकदा बाहेर पडला का माशासारखीच परिस्थिती. ठरवायचा आज लोकसभा आणि विधानसभा पुरता सीमित नाही, या शिवतीर्थावरती महायुतीचा झेंडा फडकवायचाच आणि ह्यांना त्यांची जागा दाखवायची. या निर्णायक पद्धतीने आपण सर्वजण कामाला लागूया. मग कोण कोणाला हा राजकीयदृष्ट्या हद्दपार करतं त्याचा निर्णय रायगडची जनता त्या ठिकाणी. मी कधी म्हटलं नाही कुठला राजकीय पक्ष संपला. अनंत गीते म्हणाले, जयंत पाटलाचं संस्थान मी बरखास्त केल्याशिवाय राहणार नाही. त्या जयंत पाटलाच्या सोबत तुम्हाला प्रचार करावा लागतो की तुमची राजकीय शोकांतिका आहे, माझी नाही. मी सांगतोय 2014 सालामध्ये मी पराभूत झाल्यावर स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील आणि विवेक पाटील माझ्याकडे आले. ते म्हणाले आम्हाला तुमच्याशी युती करायची आहे. त्याच्या आधी त्यांनी निवडणूक पूर्व युती केली होती. ज्यावेळेला तुम्ही निवडून आलता, दुपार पाटील पडले होते, तिकडे अस्वार पाटील पडले होते आणि श्याम भोकरे निवडून आले. तुम्हाला सर्वांना मी विचारलं की शेतकरी कामगार पक्षाची युती करायला परवानगी आहे की नाही. तुमच्या सर्वांची परवानगी घेतली आणि मग ती युती झाली. मी नाही संकेताचा भंग केला, तुम्ही केला. तुम्ही शिवसेनेबरोबर निवडणूक लढवली आणि 2.5 वर्षांनी आमच्याजवळ संसार केला. मी नाही कधी केलं. राजकारणातली नीतिमत्ता, नियम ठेवून माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी काम करत राहिला. आता तुम्ही म्हणताय मी फसवलं, मी अमकं केलं, तमकं केलं. तुम्हाला ज्यावेळेला म्हणण्याचं कुठलं काय राहत नाही. का तुम्ही 35,000 पडला त्याचं उत्तर तुम्हाला शोधता येत नाही. का महेंद्र दळवी इतक्या मोठ्या मताने निवडून झाला हे त्यांना 5 वर्षांनी अजून कळलं नाही. अशा वेळेला माझ्यावरती आरोप करणं एवढं त्यांच्याकडे शिल्लक राहिलं मग राजाकडे ते आरोप त्या ठिकाणी करतात. अरे हा माणूस सुद्धा माझ्याकडनं का गेला? नसता गेला राजा, माझाच असता. अरे मी सांगत होतो एक तरी मैत्रीपूर्ण लढत करायला परवानगी द्या त्यांच्या मतदारसंघात. त्याचा कुरुळा ॲडव्होकेट जनार्दन पाटील आज आपल्यामध्ये आहेत नाही. 2 ठिकाणी परवानगी मागितली, तुम्ही सगळेजण होतात, तिथे उमेदवार दिले नाही, परवानगी नाही दिली म्हणून माझी जीवाभावाची माणसं तिकडे गेली. पण नियतीच्या मानात होतं तो जिल्हा प्रमुख माझ्यासाठी काम करेल, नियतीच्या मानात होतं आणि त्यांचा राजकीय सुद्धा सूट जो काय करायचा होता तो झाला. आधी बोलून मी आपला वेळ घेत नाही. हा तुमचा बालेकिल्ला आहे, तो इथे मतदान होणारच. घराघरामध्ये घड्याळ पोचवा. मागच्या खेपेला तुम्ही धनुष्यबाण सांगत होतात लोकसभेला, त्यावेळेला तुम्हाला घड्याळ सांगायचं आहे. आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्हाला धनुष्यबाण सांगायचं.
पेणमध्ये आम्हाला कमळ सांगा, जे आहे ते आहे स्पष्ट. मापात पाप नाही आणि हिशोबात खोट नाही. जे काम तुम्ही माझ्यासाठी आज कराल त्याच्यापेक्षा तितक्याच ताकदीने काकणभर सरस तुमच्यासाठी काम करण्यासाठी मी वचनबद्ध आहोत. हा सुद्धा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. चोंडी नाक्यावर सभा झाली, काम आता याच्यापेक्षा जास्ती भाऊ बोलण्याची गरज नाही. त्यामुळे 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत आपण सर्वांनी मिळून अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये शिवधनपेक्षा जास्त मताधिक्य देण्याचा संकल्प जो आमदारांनी केला आहे तो त्यांचा संकल्प पूर्णत्वात देण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मिळून, माझ्या भगिनी आहेत, 4 दिवस घराघरामध्ये पोचवा, घड्याळाची निशाणी पोचवा आणि मतदार मतदाराला उतरवा आणि पुन्हा एकदा या देशाची आणि आपल्या मतदारसंघाची सेवा करण्यासाठी आपल्या मार्फत मला द्या एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.